आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि उपचार या केंद्रात पॅरालिसिस, सांधेदुखी यांसह विविध आजारावर फिजिओथेरपीच्या माध्यमातून रुग्णांना चांगला गुण मिळतोय. यामध्ये माती चिकित्सा, चुंबक चिकित्सा, जलचिकित्सा, फिजिओथेरपी असे प्रमुख उपचार केले जातात. अनेक रुग्ण या ठिकाणी उपचार घेऊन बरे झालेत. विविध जिल्ह्यातून रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत आहेत. इथं उपचारासाठी विविध प्रकारचे इक्विपमेंट बसवले गेलेत. रुग्ण लवकरात लवकर कसे बरे होतील यासाठी डॉक्टर रमेश पावसे यांनी रुग्णांसाठी या सुविधा उपलब्ध करून दिल्यात. तर इथं उपचार घेत असलेल्या रुग्णांनीही या उपचार पद्धतीविषयी आणि डॉक्टर पावसे यांच्या रुग्णसेवेविषयी माहिती दिली आहे.
मी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन व निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी दाखल झालो. बसता येत नव्हते. आता मी दोन तीन तास बसू शकतो. माझे हात हलत नव्हते, आता तोंडापर्यंत जातात, त्यापेक्षाही वरती जातात. माझी मान मागे पडल्या पुढे येत नव्हते, आता ती पुढे येते. महिन्याभरात माझ्यावर एवढी इम्प्रुव्हमेंट झाली. डॉक्टरने सांगितले दोन महिन्यात ह्या आजार पूर्णपणे बरा होईल. या दवाखान्यामध्ये मालिश घेतली जाते, त्याचप्रमाणे व्यायाम, हाताची सायकल व पायांची सायकल, डबल उभा करण्याचा बेड या साहित्यांनी व्यायाम घेतला जातो. त्याचप्रमाणे या दोऱ्यांचा व्यायाम घेतला जातो.
पंधरा दिवस झाली मला असं होऊन य- पण आता पाय हलतो माझा, हात नाही हलत अजून, पण पाय हलतो बा. बसता येत नव्हतं पण बसते आता मी. चांगल्यापैकी फरक पडला. बोलता येत नव्हतं, बोलता येतं.
पूर्वी तिला पॅरालिसिसचा झटका आलेला आहे आणि माहीत नसल्यामुळे तिला युनिक हॉस्पिटलमध्ये पंधरा दिवस ट्रीटमेंट झाली आणि त्याच्यानंतर इथं आणलं. पण तिथल्यापेक्षा इथे आहे ना, दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवसापासून तिला फरक पडला. पाय उचलायला लागली, बोलायला लागली व्यवस्थित, असं खाणं बिणं तिचं म्हणजे, आणि तब्येत पण व्यवस्थित झाली इथं आल्यापासून.
ही माझी आई सौनंदा मल्हार ढोले. तिला पॅरालिसिसचा अटॅक आला होता सतरा तारखेला, महिना झाला.
आधी ती आळेफाट्याच्या हॉस्पिटल युनिक हॉस्पिटलमध्ये होती बारा दिवस, नंतर मग घरी सोडलं. घरी पंधरा दिवस ट्रीट फिजिओथेरपी नंतर आम्ही डॉक्टर पावसेंच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये आलो. पाच दिवस झाले आम्हाला. आधी काहीच हातपाय पण हलवत नव्हती, आता तिचं बऱ्यापैकी इम्प्रुव्हमेंट आहे. पाय उचलती थोडा थोडा आणि आता तिला बऱ्यापैकी छान वाटतंय. बोलायचा पण प्रयत्न करते, आधी काहीच बोलत नव्हती, आता बोलायचा पण प्रयत्न करतेय. खूप ओरडत होती पहिले, आता ओरडणं पण शांत झालंय तिचं. ट्रीटमेंट डॉक्टर पावसे सरांची खूप छान आहे.
आता हे पावसे डॉक्टर यांच्या इथं आलेलो आहे. आता माझ्या हाताला थोडा फरक पडलेला वाटायला, पायाला फरक पडल्याने वाटतोय. आता हात पायला उचलत नव्हता, आता चांगला हात उचलत आहे. थोडा थोडा जीव आल्याने वाटायला. माझ्या पायाला बी तसं थोडं माझी मला जाणवते, चांगलं आल्याने वाटतंय. आता चालता येते, चांगलं बोलता येते.
आपले हे जे अर्धांगवायू पुनर्वसन व निसर्गोपचार केंद्र जे आहे याच्यामध्ये आपण अर्धांगवायूचे पेशंट असतील, मान पाठ कंबरदुखी सांधेदुखीचे पेशंट असतील, टाचदुखीचे पेशंट असतील, ब्रेस्ट पाल्सी म्हणजे आपण तोंडाचा पाल्सी म्हणतो त्याचे पेशंट असतील, या अशा आजारांवरती आपण त्याच्यावरती जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, माती चिकित्सा, चुंबक चिकित्सा, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर ह्या गोष्टींनी आपण त्याच्यावरती उपचार करत असतो. जेव्हा पेशंट आपल्याकडे ॲडमिटसाठी येतात तेव्हा आपण त्यांना कोणत्याही पद्धतीचे गोळ्या, औषध, इंजेक्शन या ठिकाणी आपण देत नाही. त्यांचे जे अगोदरचं मॅनेजमेंट चालू आहे ते आपण कंटिन्यू करत असतो. त्याच्यामध्ये आपल्या इथं म्हणजे एक्सरसाइजची फार महत्त्वाची गोष्ट असते. त्याच्यामध्ये आपण एक्सरसाइजसाठी हाताची सारखे असेल, पायाची सारखे असेल, सी पी एम मशीन असेल, ट्रेकिंग टेबल असेल किंवा रोप एक्सरसाइज असेल, ते आपण सस्पेन्शन थेरपी वगैरे असं म्हणतो, या सर्व गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये वापर करत असतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण इलेक्ट्रोथेरपी जो आहे त्याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टींचा आपण टेन्स वगैरे जे मशीन किंवा ॲक्टिव्ह एम एस टी ट्रॅक्शन्स या गोष्टींचा आपण वापर करत असतो. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही पद्धतीचे पेशंटला गोळ्या, औषध, इंजेक्शन या ठिकाणी आपण देत नाही.
आजपर्यंत हजारो रुग्ण या ठिकाणी उपचार घेऊन बरे झालेत. डॉक्टर रमेश पावसे यांच्या डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि उपचार केंद्राला जिल्ह्यासह राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. कारण पॅरालिसिस, सांधेदुखी यांसह अनेक आजारांचे रुग्ण या ठिकाणी पूर्णपणे बरे झालेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.